वळूयात पुढील बातमीकडे. मिरज मंडल अधिकारी यांच्या बेकायदेशीर कामांची चौकशी करून कारवाई व्हावी अशी मागणी नासिर हुसेन शरीक मसलत यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. निवेदनात म्हटले आहे की मिरज येथील मिळकत शेतजमीन जुना भूमापन क्रमांक सातशे दहा एक ब नवीन भूमापन क्रमांक एकसष्ट एक ब आहे. सदर मिळकतीच्या सातबारा उतार्यावर तलाठी व मंडल अधिकारी यांनी चुकीच्या व गैरलाभाच्या यातून बेकायदेशीरपणे कोणत्याही बेकायदेशीर बाबी न तपासता सातबारा वरील मालकांना तसेच सहहिस्सेदार यांना कोणती सूचना नोटीस न देता खोट्या माहितीच्या आधारे बेकायदेशीर फेरफार नोंद घातलेली आहे. या प्रकरणाची चौकशी करावी अशी मागणी नासिर शरीक मसलत यांनी केली आहे.
नासिर शरीफ मसलत, सामाजिक कार्यकर्ता. आणि मी आज या ठिकाणी मी सांगली येथे आर डी सी यांना भेटून, अ, जिल्हा निवासी अ, जिल्हाधिकाऱ्यांना भेटून मिरजेचे मंडल अधिकारी अ, सानप साहेब, अ- अमोल अमोल सानप सा सानप याने माझ्या शेतजमिनीवर व अ, अनेक शेतकऱ्याच्या शेतजमिनीवर त्याने बेकायदेशीररित्या फेरफार अ, नोंद केल्या. त्याने वास्तविक हे भ्रष्ट मार्गाने आणि कोणत्याही कायद्याचा आधारे आधार न घेता त्याने बेकायदेशीररित्या त्याने हे नोंद त्याने घेतली आहे. तर म्हणून त्याच्यावर त्याची चौकशी व्हावी आणि त्याच्यावर योग्य ते कारवाई व्हावी अशी मागणी मी उपजिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केलेली आहे.